तर मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे Shyadri च्या अशा ठिकाणी जिथे तुम्हाला Shyadri चं चित्तथरारक असं रूप पाहायला भेटतं, म्हणजेच Gorakhgad. दुरून शांत दिसतो, पण जवळ गेल्यावरती त्याची उभी भिंत स्पष्ट सांगते, इथे काही गोंधळ किंवा आत्मविश्वासाचा अतिरेक चालत नाही. मार्ग छोटा आहे, पण प्रत्येक पाऊल अचूक असावं लागतं. खडक शांत उभा आहे, तरीही त्याच्यात एक कठोर इशारा दडलेला आहे. आज आपण या शांत दिसणाऱ्या पण कठीण गडाच्या उभ्या प्रवासात पाऊल टाकतोय.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन Vlog मध्ये. आणि आज माझ्यासोबत आहे माझा मित्र सत्यम मोरे, ज्याचा VS trail नावाने एक चॅनल आहे आणि आपल्या चॅनलचं नाव तुम्हाला माहितीच असेल, अनफिल्टर्ड पार्टे. आणि आज आम्ही आलेलो आहोत Gorakhgad येथे. तुम्ही पाहू शकता आमच्या मागे Gorakhgad चं प्रवेशद्वार आहे. तर आम्ही दोघांनी निर्णय घेतला की आज आपण कोलॅब करून Gorakhgad चं ट्रेक करू. Gorakhgad चं ट्रेकबद्दल बोलायला गेलं तर हा खूप असा कठीण श्रेणीचा ट्रेक आहे चढाईसाठी. तर चला तर मग आपण बघूया. आणि आमच्या दोघांच्या चॅनलला नक्की सगळ्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर चला तर मग सुरुवात करूया आपण आपल्या ट्रेकची.
तर मंडळी, हा गड ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यामधील खोपिवली या गावाजवळ स्थित आहे. ठाण्यापासून या गडापर्यंतचे अंतर हे जवळपास 80 किलोमीटर इतके आहे. या गडाबद्दल सांगायचं झाल्यास या गडाचे नाव हे नाथ संप्रदायातील गोरखनाथ यांच्या नावावरून Gorakhgad असे ठेवण्यात आलेले आहे.
तर जय शिवराय मित्रांनो, प्रवेशद्वाराच्या इथून वरती आल्यानंतर तुम्हाला समोरच गोरक्षनाथांचा आणि विठ्ठल रखुमाईंचं मंदिर दिसेल. तर आता मी जस्ट तिथून दर्शन घेऊन बाहेर निघालो आहे आणि पायऱ्या चढून वरती आल्यानंतरला तुम्हाला उजव्या साईडला गडावर जाण्याचा मार्ग दिसेल. तर आता आम्ही जस्ट तिथून वरती जाणार आहोत. तर चला पुढे जाऊया.
तर मित्रांनो, गडावर जाण्याचा मार्ग खूप अशा घनदाट जंगलातून जातो. तर तुम्हाला खूप साऱ्या वाटा भेटतील, पण त्याचं काही टेन्शन नाही, सगळ्या वाटानंतर एकत्रच मिळतात, त्यामुळे तुम्ही चालत राहा.
तर मित्रांनो, इथे खूप घनदाट असं जंगल आहे, कारण जो हा रस्ता आहे तो भीमाशंकर अभयारण्यात जातो, त्यामुळे इकडे झाडे झुडपं पण खूप आहेत. तर मित्रांनो, आपल्यासोबत आपले दोन मित्र पण आहेत जे आपल्या प्रत्येक ब्लॉगमध्ये असतात. हा माझा भाऊ हितेश पार्टे, उमू करतोय, दमला लगेच. आणि हा वैभव येरुणकर, सत्यम मोरेचा आत्या मामाचा मुलगा, असंच काहीतरी त्यांचं नातं आहे दोघांचं. तर मित्रांनो, आपण जो अर्धा तास ट्रेक केला तो पूर्ण प्लेन होता सरफेस, आणि आता एकदम चढाईचा आहे. तर हा जो ट्रेक आहे तो तुमच्या फिटनेसची परीक्षा घेईल की तुम्ही कितपत हा ट्रेक करू शकता. हा बघा झिरामतो एक आमचा एक गडी गार झालेला आहे. अशा प्रकारे. अशा प्रकारे आपला दुसरा गडी पण गार झाला आहे. अजून खरा ट्रेक तर बाकीच आहे वरती. इथेच पूर्णपणे यांची बॅटरी लो झालेली आहे. पण भाई असा नजारा बघितला तर पाऊण तास चढाई गेल्यानंतर आपल्याला Gorakhgad दिसतो समोरच, तो बघू शकता तुम्ही. आपल्या तिकडे जायचं आहे, तर चलो.
तर मित्रांनो, वरती आल्यानंतर तुम्हाला असे मोठमोठे दगडं बघायला भेटतील. थोडा रस्ता तुम्हाला कन्फ्युजिंग वाटेल, पण जागोजागी असे झाडाला रिबीन बांधलेले असतात, जेणेकरून तुम्हाला समजेल की रस्ता कुठे. आणि झाडावरती पण किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग दाखवण्यात आलेला आहे या ठिकाणी, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, 1.5 तासाचं Trekking केल्यानंतरला आपण वरती येऊन बसतो आणि इथं वरती आल्यानंतरला तुम्ही पाहू शकता भैरवनाथांचं मंदिर पण दिसतं आणि या साईडला गड किल्ल्याविषयी सूचना फलक, माहिती फलक लावले आहे आणि इथूनच आपल्याला वरती गडाकडे जायचं आहे. आणि आता इथून जाण्याचा प्रवास हा अजूनही कठीण होणार आहे. तर हे पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत राहा.
तर मित्रांनो, मंदिराकडून वरती चालत आल्यानंतर आपल्याला समोरच एक खडतर पॅच दिसतो. तो आता आपल्याला सर करायचा आहे. तो पूर्ण स्ट्रेट आहे आणि समोर तुम्ही बघू शकता की डोअर पण आहे, दरवाजा जो बोलतात आपला गडाचा. तर चला आपण चढू वरती आणि हा पॅच पूर्ण करू फटाफट.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे आल्यानंतर सुंदर असा दरवाजा बनवला आहे, जसा जुन्या काळामध्ये होता त्याची सेम प्रतिकृती, तसा दरवाजा बनवलेला आहे. आणि दरवाजातून समोरचा व्ह्यू एकदम अद्भुत आहे. मित्रांनो, हा तुम्ही रस्ता बघू शकता, एकदम गुफेतून आहेत शिड्या बनवलेल्या कोरलेल्या. आणि फर्स्ट स्टेप आपला, फर्स्ट जो पॅच आहे तो आपला पार झाला आहे. आणि आता इथून एक सेकंड पॅच आहे परत एक, तो पण शिड्या आहेत की नाही माहीत नाही बघा कशा आहेत. आणि काहीतरी लिहिलेलं आहे, तुम्हाला कळालं तर नक्की कळवा मला हे काय आहे ते. आणि ह्या साईडला एक रस्ता जातो रोड, तर बघू आपण थोडा ह्या साईडला जाऊन येऊ काय आहे ते. हा समोर जो तुम्हाला दिसतोय हा मच्छिंद्रगड आहे. तर आता आपण ह्या साईडला जाऊ, बघू या साईडला काय आहे ते. तर मित्रांनो, इथं आल्यावरती आपला एक पाण्याचा टाका लागतोय मोठा, आणि इथलं पाणी थोडंसं हिरवं झालं आहे. मला वाटतं आता थोडंसं पाणी खराब झाल्यासारखं वाटतंय. चला आपण थोडं पुढं पण जाऊ, पुढे पण जागा आहे. आणि इथून येताना सांभाळून या मित्रांनो, कारण डायरेक्ट खाली दरी आहे. सो याल तर काळजी घ्या. आणि मी तर बोलेन तुम्ही येणार तर प्रॉपर Trekking चे शूज घालून या, जेणेकरून तुमचे पाय वगैरे घसरणार नाहीत. तर चला आपण जाऊ पुढे, बघू पुढे काय. इकडे पुढं काय नाही रे. तर मित्रांनो, पुढे तर काहीच नाही. हा समोर आपल्याला दिसतोय तो मच्छिंद्रगड.
गोरखगडाची निर्मिती ही प्रामुख्याने घाटवाटांवरती लक्ष ठेवण्यासाठी केली गेली होती असे मानले जाते.
तर मित्रांनो, हा सेकंड पॅच पण आपला कंप्लीट झालेला आहे आणि आता इथून अजून एक पॅच आहे, थर्ड पॅच, तो पण एकदम स्ट्रेटच आहे. तर चला तर जाऊ वरती पण. तर मंडळी, 3 पॅच आपण आरामात कंप्लीट केलेत, पण आता येतो तो मेन स्पॉट 85 डिग्रीवाला. तर माझ्या पाठीच्या समोर तो तुम्ही बघू शकता. तर आता हाच पॅच आपल्याला चढायचा आहे, एकदम स्ट्रेट आहे. तर मंडळी, वरती आल्यानंतर एक पाण्याचं टाका लागतं, तर आता पाणी थोडं कमी आहे, उन्हामुळे पूर्ण पाणी सुकून गेले. आणि या साईडला समोर एक रस्ता जातोय, तर चला आपण तिकडे जाऊ, आपल्याला त्याच साईडला जायचं आहे. आणि समोर मच्छिंद्रगड, काय सीन दिसतो यार, खतरनाक. आणि इथं आल्यावरती तुम्हाला दिसतील या गुफा, या गुफा बघा. आणि थोडे पाण्याचे टाके पण आहेत, पावसाळ्यामध्ये पाणी वरून येतं आणि ह्याच्यामध्ये पडते. कडक खतरनाक व्ह्यू एकदम.
जर तुम्ही या ठिकाणी येण्याचा प्लॅन करत असाल तर इथे तुम्ही कॅम्पिंग देखील करू शकता.
मित्रांनो, वरती आपण पोहोचलो आहे गुफेजवळ आणि आपल्या पाण्याच्या बाटल्या पण संपल्या होत्या, पण इथे आपल्याला एक पाण्याचं टाका भेटलं आहे, ते स्वच्छ आहे. तर तिथंच पाणी आम्ही भरत आहे. पूर्ण निळशार असं पाणी दिसतंय एकदम.
हळूहळू भरायला लागतं रे हे मासे सगळे.
कसं आहे पाणी यार? पाणी भरतोय पण आतमध्ये येतात मासे, हे बघा. तर मित्रांनो, घरात तुम्ही पाण्याच्या ग्लासामध्ये बिस्किट बुडून खाताना बघितलं असेल, पण चक्का आपला भाऊ पाण्याच्या टाकीमध्ये बिस्किट बुडून खातोय. टेक्नॉलॉजी आहे कशी भाई टेक्नॉलॉजी आमची.
विमान बघ, बघ, रिटर्न घेतो बघ.
मित्रांनो, जागोजागी पाण्याच्या टाक्या आहेत तिथे. मागे पण आपण बघितल्या, दोन भेटल्या आपल्याला, इतर पूर्ण सुकले, ह्यात पण पाणी आहे. तर गोरखगडावरती पाण्याची कमतरता नाही, पूर्ण भरून आहेत. काही काही पाणी खराब दिसते कारण आता पावसाळा गेला त्यामुळे, पण पावसाळ्यामध्ये हे पाणी पिण्यायोग्य असेल एकदम. देह विठ्ठल. समोर मस्त तलावचा व्ह्यू आहे.
तर मित्रांनो, गुफेच्या इकडे येऊन आता जस्ट आम्ही आता पाणी प्यायलोय, जरा फ्रेश वगैरे झालोय. पण जे स्टार्टिंगचे जे 3 पॅच आपण सर केलेत ते थोडे इझी वाटू शकतात कोणाला कोणाला, पण आता मेन जो ट्रॅक चालू होतोय तो आहे हा 85 डिग्रीचा.
भाई हा पॅच पार करायला मजा येणार आहे. फुल 85 डिग्रीचा स्ट्रेट पॅच आहे. तर चला तर मित्रांनो जाऊ आपण. तर मित्रांनो इथे शिड्या पूर्णपणे तुटलेल्या आहेत, तर आरामात चढा वरती. आणि इथे पकडायला पण प्रॉपर अशी ग्रीप दिलेली आहे जी बनवलेली आहे, तर त्याच्यामुळे थोडं इझी पडते आपलं चढायला. एकदम 85 डिग्रीवालेच पायऱ्या आहेत ह्या, तर एकदम सावकाश आणि आरामात चढा. आपण तर इझिली ह्या पार केलेल्या आहेत. चला येथे येऊन आपला अजून एक गुफा बघायला भेटते, तर काय नाही. हा सुंदर नजारा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला हा गड सर करून झालेला आहे. खूप खतरनाक ट्रेक होता, एकदम थरारक असा. तुम्ही Vlog मध्ये बघितलं असेल आपल्या. आणि वरती आल्यानंतर एक महादेवाचं मंदिर लागतं, तर आपण इथे दर्शन घेऊ आणि थोडा आराम करू, विश्राम करू, आजूबाजूचा परिसर बघू वरती आलो तर.
मित्रांनो, जिथे माणसं चढणं मुश्किल आहे तिथे माणसांनी हे मंदिर बांधले आहे. कसं बांधलं असेल तुम्हीच विचार करा. ह्या बांधकामाचं साहित्य वगैरे कसे वरती घेऊन आले असतील. सलाम आहे त्यांना. तर मित्रांनो, आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि चढताना तर आपण चढलो, आता उतरताना बघू काय होतंय ते. तर सत्यम, मग जाऊया, उतरूया.
चला आता खाली उतरूया.
रेडी आहेस ना? <laughs> चला तर बघू.
तर मित्रांनो पाहू शकता खाली उतरताना एकदम खोल दरी दिसते. तर ए ए
अरे हात कुठे होते मधी?
हे जरा लांब लांब चालणार सगळ्यांनी, आता पाय देऊ नका बरं.
सॉरी बाबा, सॉरी सॉरी सॉरी. हात ठेवतो तू मधी यार, फालतूगिरी करतोयस.
उलटा उतरा लागला,
डायरेक्ट बाई, डायरेक्ट 90 डिग्री.
उलटा उतरा व्हायचा.
उलट इथं उलटच करायला लागलं आता.
जरा आपण ना वैभव पॅराशूट आणायला पाहिजे आता.
हम्म.
मला हाईटची भीती का वाटते का माहिती नाही
भाई तू घेत जाऊ नका हाईट वाटत असेल तर. तुला आम्ही प्लेन प्लेन ट्रेक गडावर नेऊ.
मंदिरात.
तू मंदिराचा Vlog बनव.
तू मंदिरात ये, तुला मंदिराचे Vlog बनवू शकतो.
मंदिरासाठी स्पेशल.
हे अरे घरातल्याने बघितला Vlog तर झालंय, परत येऊन नाही देणार आता.
आपल्याला काय बोलले मम्मी दादा, कुठे चालले? देवदर्शनाला चालले. बोललो, इथे जवळच चाललंय.
तर मित्रांनो ऑलमोस्ट 85 डिग्रीचा अँगल आहे पायऱ्यांचा.
ठेवला होता.
तर उतरताना हे जे इथे पकडण्यासाठी इथे खड्डे करून ठेवलेत त्यांचा वापर करून आपल्याला उतरावं लागेल.
तर मंडळी, Gorakhgad वरून शांत वाटतो, पण उतरताना पुन्हा त्याचा कठोर स्वभाव जाणवतो. हा गड सुंदर नाही, तो प्रामाणिक आहे आणि प्रामाणिकपणे चढणाऱ्यांनाच आपलं दर्शन देतो. हा प्रवास थकवत नाही, तो तुमच्यातल्या गोंधळाला गाळतो. शिखर गाठणं हे बक्षीस नाही, ते तुम्ही योग्य तयारीनंच आलात याचा पुरावा आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे आपला हा रोमांचक Gorakhgad चा ट्रेक पूर्ण झालेला आहे आणि तुम्ही पाहिलेच असेल Vlog मध्ये. पुढे आपण गेलो तेव्हा 85 डिग्रीच्या ज्या शिड्या होत्या त्याच्यावरती चढताना आपण खूप घाबरत, म्हणजे आपण घाबरत तर होतोच, पण मजा पण आली तेवढीच. आणि उतरताना तर त्याहून डेंजरस होत्या त्या, कारण आपल्याला सर डायरेक्ट समोरचा व्ह्यू पण दिसत होता. तर तुम्हाला हा Vlog कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हा Vlog आपण इथेच एंड करू. आणि हा Vlog आपण दोघांमध्ये कोलॅब केला होता, सत्यम मोरे आणि मी, तुम्हाला माहिती आहे Akshay Parte. तर आपल्या अनफिल्टर्ड पार्टे या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या
आणि वेस्ट ट्रेल्सला.
VS trails त्याला पण तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओ लाईक करा. कमेंटमध्ये मला जरूर कळवा की आपला हा Vlog तुम्हाला कसा वाटला आणि शेअर करा जास्तीत जास्त आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवीन नवीन व्हिडिओ पुन्हा पाहायला भेटतील. तर चला तर मग भेटू नेक्स्ट Vlog मध्ये. Bye bye.